हॅलो एव्हरीवन, तर वेळ न घालवता आपण आज मी स्टिच केलेल्या ब्लाऊजची, दीपावलीसाठी खास स्टिच केलेल्या ब्लाऊजची डिझाईन्स पाहणार आहोत. तर पहिली होती ती डिझाईन, यानंतर दुसरी आहे या पद्धतीची गोल्डन कलरच्या ब्लाऊजवरती या पद्धतीची मी डिझाईन बनवली आहे. एकदम परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे आणि डिझाईन तर खूपच छान दिसत आहे. आणि हा कटोरी ब्लाऊज होता 32 चेस्टचा. त्यानंतर ही आहे दुसरी डिझाईन. तर ही जी जी साडी होती ती नेटची साडी होती, तर मी ते नेटचा कपडा यूज करून पानगळा स्टिच केलेला आहे. आणि जी म्हणजे जी आता नवीन ट्रेंडमध्ये स्लीव्ज आहे ती बनवलेली आहे इथे या पद्धतीची. त्यानंतर हा आहे तिसरा ब्लाऊज. तर या पद्धतीने याला बो बनवलेला होता पाठीमागे आणि पानगळा व्ही नेक काढलेला आहे आणि या पद्धतीने स्टिच केलेला आहे. या सर्व ब्लाऊजचं जर तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग पाहायचं असेल तर मला कमेंट तशी करून DM करा, मी तुम्हाला नक्की याची व्हिडिओ बनवून टाकेन. तर त्यानंतर लास्टची होती ती ही या पद्धतीची डिझाईन होती. तर या पद्धतीचा हा नेक काढलेला होता आणि ज्या स्लीव्ज आहेत त्या बाहुबली स्लीव्ज बनवलेल्या होत्या. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.